नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस खास आहे कारण आज आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार. तर श्रावण महिन्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आजचा माझा दिवस कसा गेला हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मग मी इकडे एक कप चहा बनवला आणि चहा घेतला. त्यानंतर मला जायचं होतं मुलींना घ्यायला, तर मग मी मुलींना घ्यायला आवरत होते.
तर आता मी चालले इकडे मुलींना शाळेत आणायला. मुलींचा आणायचा पण टाईम झाला होता. तर बाहेर पावसाचं खूप वातावरण झालं होतं, मग त्यांचे रेनकोट घेऊन जाते, सोबत छत्री पण. चला
होते. मला जाईपर्यंत इकडे त्यांची शाळा सुटली होती. नंतर दीदीने स्टेशनरीमधून तिला भारताचा नकाशा घ्यायचा होता, तो घेतला. त्यानंतर मग इकडं जाता जाता आम्हाला एक छोटीशी मंडी पडते, म्हणजे एक दोन गाड्या लागतात, तिथून मग मी भाजीपाला घेतला. आणि माळव तुम्ही बघू शकता इकडे किती फ्रेश आहे, हिरवगार. मग मी मला पाहिजे ते माळव घेतलं. आणि इकडं आजी मला म्हणत होत्या एक पूर्ण जुडी घे, तर मग मी आजीकडून पाहिजे ती घेतली, पाहिजे ती भाजी घेतली.
एवढी बटी खाऊन का मग किसन करतो काय?
आणि पाऊस झाल्यामुळं इकडे बघू शकता वाटात किती चिखल झाला होता. त्यानंतर आम्हाला जाताना जी एक वाटेमध्ये शाळा पडती, ती शाळा पण सुटली होती. त्यानंतर मग महादेवाच्या मंदिरामध्ये खूप गर्दी होती, मग मी बाहेरूनच दर्शन घेतलं आणि आम्ही घरी आलो. तर घरी आल्याच्या नंतर मग मी जो भाजीपाला आणला होता तो सगळा व्यवस्थित केला, निवडला. आणि इकडे बघू शकता सई पण मला मदत करते. तर मग आम्ही दोघींनी मिळून सगळा भाजीपाला व्यवस्थित केला. तिला मी असं बाजारातून काही आणलं की तिला अशी मदत करायला आवडते, तर मग ती मला इकडं मदत करत होती. त्यानंतर सगळं नीट नाटकं करून आम्ही ठेवून दिलं. आणि मग इकडं पपई कापली. तर पपईमध्ये हे काय निघालं होतं काही कळत नव्हतं, तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यानंतर मग मी किचन रूममध्ये आले. किचनमध्ये आल्याच्यानंतर भांडे पडले होते, भांडे घासून घेतले. आणि इकडे भात तर रेडी होता आणि दाल तडका केला होता मी आज. तर नंतर मग मी चपात्या पण करून घेतल्या. चपात्या करून घेतल्या की लगेच मग मी उपवास सोडला. आणि असा होता आजचा माझा दिवस. तर तुमचा आजचा दिवस कसा गेला मला कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.